नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपले M P S C Times या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपण कव्हर करत आहोत जी के टुडेचे एम सी क्यूचे क्वेश्चन्स आणि आन्सर्स जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये. ठीक आहे, तर एकूण दोनशे चाळीस प्रश्न आहेत. तर ह्या व्हिडिओसोबत तुमचे एकशे ऐंशी प्रश्न जे असतील हे तुमचे क्लिअर होऊन जातील. तर ही सिरीज जी आहे ती तुम्हाला एकवीस डिसेंबर दोन हजार पंचवीसच्या परीक्षेला जे की कंबाईन गट बची होणार आहे पूर्वपरीक्षा आणि चार जानेवारी दोन हजार सव्वीसची परीक्षा, इव्हन त्याच्या पुढच्या सुद्धा ज्या काही परीक्षा असतील दोन हजार सव्वीसमधल्या त्यांना तुम्हाला डेफिनेटली ही सिरीज जी आहे ती कामाला येणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत बघायचा आहे. व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तर आता सुरुवात करूया. केअरफुली ऐका, शेवटपर्यंत सगळ्यांनी व्हिडिओ ऐका, व्हिडिओ पॉज करून प्रश्न उत्तर सर्वांनी नोट डाऊन करून घ्या. तर बघा, पहिला प्रश्न काय आहे, अलीकडेच भारतीय प्राणीशास्त्र सर्वेक्षणने कोणत्या राज्यात किंवा केंद्रशासित प्रदेशात रक्तशोषक माशांच्या तेवीस प्रजाती ओळखल्या आहेत? तर त्याचं उत्तर आहे अंदमान आणि निकोबार बेटे. तर अलीकडेच भारतीय प्राणीशास्त्र सर्वेक्षणने अंदमान आणि निकोबार बेटामध्ये रक्तशोषक माशांच्या एकूण तेवीस प्रजाती ज्या आहेत त्या ओळखलेल्या आहेत. पुढचा प्रश्न आहे, पांगसो पास आंतरराष्ट्रीय महोत्सव दरवर्षी कोणत्या राज्यात साजरा केला जातो? हा जो पांगसो पास आहे आंतरराष्ट्रीय महोत्सव हा दरवर्षी कोणत्या राज्यात साजरा केला जातो? तर त्याचं उत्तर आहे अरुणाचल प्रदेश, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या क्रिकेट संघाने दोन हजार चोवीस पंचवीस विजय हजारे ट्रॉफी जिंकलेली आहे? तर त्याचं उत्तर आहे कर्नाटक. तर या कर्नाटक क्रिकेट संघाने दोन हजार चोवीस पंचवीस विजय हजारे ट्रॉफी जी आहे ती जिंकलेली आहे. पुढचा प्रश्न आहे, रक्त कर्करोगाच्या उपचारासाठी कॉर्टेमी या दुसऱ्या लिव्हिंग औषधाला कोणत्या संस्थेने मान्यता दिली? तर त्याचं उत्तर आहे केंद्रीय औषध मानक नियंत्रण संघटना सी डी एस सी ओने रक्त कर्करोगाच्या उपचारासाठी कॉर्टेमी या दुसऱ्या लिव्हिंग औषधाला मान्यता जी आहे ती दिलेली आहे. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या संस्थेने अलीकडेच जागतिक स्थलांतरित कामगारांवरील जागतिक अंदाज अहवाल जो आहे हा प्रकाशित केलेला आहे? तर त्याचं उत्तर आहे आंतरराष्ट्रीय कामगार संघटना. तर या आंतरराष्ट्रीय कामगार संघटनेनं अलीकडेच जागतिक स्थलांतरित कामगारांवरील जागतिक अंदाज अहवाल जो आहे हा प्रकाशित केलेला आहे. ठीक आहे, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न आहे, जगातील सर्वात लांब एक्सप्रेस वे बोगदा तियानशेल शेंगिल बोगदा कोणत्या देशात आहे? तर त्याचं उत्तर आहे चीन. तर जगातील सर्वात लांब एक्सप्रेस वे बोगदा तियानशेन शेंगिल बोगदा जो आहे हा या चीन या देशामध्ये आहे. पुढचा प्रश्न आहे, बातम्यामध्ये दिसणारा याला हिमनदी कोणत्या देशात आहे? तर त्याचं उत्तर आहे नेपाळ. तर याला हिमनदी जी आहे ही नेपाळ या देशामध्ये आहे, लक्षात ठेवायचे आहे. पुढचा प्रश्न आहे, जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये उष्णकटिबंधीय चक्रीवादळ शॉन कोणत्या देशाला धडकेल? तर त्याचं उत्तर आहे ऑस्ट्रेलिया. जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये उष्णकटिबंधीय चक्रीवादळ शॉन जे आहे हे ऑस्ट्रेलिया देशाला धडकणार आहे. पुढचा प्रश्न आहे, अलीकडेच कोणत्या देशाने जागतिक आरोग्य संघटनेतून बाहेर पडण्याची घोषणा केली आहे? तर त्याचं उत्तर आहे United States of America U S A. तर अलीकडेच यू एस एने जागतिक आरोग्य संघटनेतून बाहेर पडण्याची घोषणा जी आहे ती केलेली आहे. पुढचा प्रश्न आहे, बातम्यामध्ये दिसणारी वैगई नदी कोणत्या राज्यात आहे? तर त्याचं उत्तर आहे तामिळनाडू. तर बातम्यामध्ये दिसणारी वैगई नदी जी आहे ही तामिळनाडू या राज्यामध्ये आहे, लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा, कोणत्या मंत्रालयाने diamond imprest authorisation D I A योजना सुरू केलेली आहे? तर त्याचं उत्तर आहे वाणिज्य आणि उद्योग मंत्रालय. तर या वाणिज्य आणि उद्योग मंत्रालयाने डायमंड इम्प्रेस्ट ऑथरायझेशन योजना जी आहे ती सुरू केलेली आहे. पुढचा प्रश्न आहे, पहिल्या आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक संशोधन परिषदेचे यजमानपद कोणत्या भारतीय राज्यात आहे? तर त्याचं उत्तर आहे गुजरात. तर पहिल्या आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक संशोधन परिषदेचे यजमानपद जे आहे हे गुजरात या राज्यामध्ये आहे, लक्षात ठेवायचं आहे. पुढचा प्रश्न आहे, अलीकडेच बातम्यामध्ये दिसलेला माउंट मॅककिनली हा कोणत्या प्रदेशातील सर्वात उंच शिखर आहे? तर त्याचं उत्तर आहे उत्तर अमेरिका. तर अलीकडेच बातम्यामध्ये दिसलेला माउंट मॅककिनली हा उत्तर अमेरिका प्रदेशातील सर्वात उंच शिखर आहे. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या संस्थेने महिलांच्या आरोग्यातील तफावत दूर करण्यासाठी ब्ल्यू प्रिंट अहवाल प्रसिद्ध केला? तर त्याचं उत्तर आहे जागतिक आर्थिक मंच. तर या संस्थेनं, जागतिक आर्थिक मंच या संस्थेनं महिलांच्या आरोग्यातील तफावत कमी करण्यासाठी ब्लू प्रिंट अहवाल जो आहे तो प्रकाशित केलेला आहे. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या दोन मंत्रालयांनी दोन हजार पंचवीसचा राष्ट्रीय आदिवासी आरोग्य परिषद आयोजित केली होती? त्याचं उत्तर आहे आदिवासी व्यवहार मंत्रालय आणि आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालय. तर या दोन मंत्रालयांनी दोन हजार पंचवीसचा राष्ट्रीय आदिवासी आरोग्य परिषद जी आहे ती आयोजित केलेली होती, आदिवासी व्यवहार मंत्रालय आणि आरोग्य आणि कुटुंब मंत्रालय. पुढचा प्रश्न आहे, बातम्यामध्ये दिसणारी पंतप्रधान जनमान योजना ही कोणत्या वर्गातील लोकांशी संबंधित आहे? याचं उत्तर आहे विशेषतः असुरक्षित आदिवासी गट. तर बातम्यामध्ये दिसणारी पंतप्रधान जनमान योजना जी आहे हे विशेषतः असुरक्षित आदिवासी गट या वर्गातील लोकांशी संबंधित आहे. पुढचा प्रश्न आहे, मत्स्य व्यवसाय, पशुसंवर्धन आणि दुग्ध व्यवसाय मंत्रालयाने अलीकडेच कोणत्या शहरात पशुधन परिषद दोन हजार पंचवीस आयोजित केली? याचं उत्तर आहे शिलाँग. तर मत्स्य व्यवसाय, पशुसंवर्धन आणि दुग्ध व्यवसाय मंत्रालयाने अलीकडेच शिलाँग या शहरामध्ये पशुधन परिषद दोन हजार पंचवीस जी आहे ही आयोजित केलेली आहे. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या संस्थेने कृषी अन्न प्रणालीमध्ये शाश्वत नायट्रोजन व्यवस्थापनावरील अहवाल प्रकाशित केला आहे? त्याचं उत्तर आहे अन्न आणि कृषी संघटना एफ ए ओ. तर या अन्न आणि कृषी संघटना संस्थेनं कृषी अन्न प्रणालीमध्ये शाश्वत नायट्रोजन व्यवस्थापनावरील अहवाल प्रकाशित केलेला आहे. पुढचा प्रश्न आहे, Pinaka multi barrel rocket launch प्रणाली कोणत्या संस्थेने विकसित केली? तर त्याचं उत्तर आहे संरक्षण संशोधन आणि विकास संघटना डी आर डी ओ या संस्थेनं. तर Pinaka multi barrel rocket launch M B R L G प्रणाली आहे ही संरक्षण संशोधन आणि विकास संघटना डी आर डी ओ ने विकसित केलेली आहे. पुढचा प्रश्न आहे, प्राचीन उमा महेश्वर धातूचे शिल्प अलीकडेच कोणत्या राज्यात सापडलेलं आहे? तर त्याचं उत्तर आहे कर्नाटक. तर प्राचीन उमा महेश्वर धातूचं शिल्प जे आहे हे कर्नाटक या राज्यामध्ये सापडलेलं आहे. तर अशा प्रकारचे एकूण हे वीस प्रश्न आहेत. दोन तीन वेळा व्हिडिओ रिवाइज तुम्ही करून ऐका, तुमची डायरेक्टली उजळणी जी असेल ती होऊन जाईल. पुन्हा एकदा पटकन आपण रिकॅप करूया. <clears throat> तर बघा, अलीकडेच भारतीय प्राणीशास्त्र सर्वेक्षणने अंदमान आणि निकोबार बेटा बेटामध्ये रक्तशोषक माशांच्या तेवीस प्रजाती ज्या आहेत त्या ओळखलेल्या आहेत. पांगसो पास आंतरराष्ट्रीय महोत्सव दरवर्षी अरुणाचल प्रदेश राज्यात साजरा केला जातो. कर्नाटक क्रिकेट संघानं दोन हजार चोवीस पंचवीस विजय हजारे ट्रॉफी जी आहे ते जिंकलेली आहे. रक्त कर्करोगाच्या उपचारासाठी कॉर्टेमी या दुसऱ्या लिव्हिंग औषधाला C D S C O म्हणजे केंद्रीय औषध मानक नियंत्रक संघटनेनं मान्यता जी आहे ते दिलेली आहे. आंतरराष्ट्रीय कामगार संघटनेनं अलीकडेच जागतिक स्थलांतरित कामगारावरील अंद-, जागतिक अंदाज अहवाल जो आहे तो प्रकाशित केलेला आहे. जगातील सर्वात लांब एक्सप्रेसवे बोगदा तियानशेल शेंगिल हा चीन या देशामध्ये आहे. बातम्यामध्ये दिसणारी याला हिमनदी जी आहे ही नेपाळ या देशात आहे. जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये उष्णकटिबंधीय चक्रीवादळ शॉन हे ऑस्ट्रेलिया देशाला धडकणार आहे. अ, युनायटेड स्टेट्स ऑफ अमेरिकेनं जागतिक आरोग्य संघटनेतून बाहेर पडण्याची घोषणा जी आहे ती केलेली आहे. वैगई नदी तामिळनाडू या राज्यामध्ये आहे. वाणिज्य आणि उद्योग मंत्रालयाने डायमंड इम्प्रेस्ट ऑथोरायझेशन योजना जी आहे ती सुरू केलेली आहे. पहिल्या आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक संशोधन परिषदेचे यजमानपद गुजरात या भारतीय राज्यामध्ये आहे. माउंट मॅकिनली हा उत्तर अमेरिका प्रदेशातील सर्वात उंच शिखर आहे. जागतिक आर्थिक मंचानं महिलांच्या आरोग्यातील तफावत कमी करण्यासाठी ब्ल्यू प्रिंट अहवाल जो आहे तो प्रसिद्ध केलेला आहे. आदिवासी व्यवहार मंत्रालय आणि आरोग्य आणि कुटुंब मंत्रालयानं दोन हजार पंचवीसची राष्ट्रीय आरोग्य परिषद जी होती ती आयोजित केलेली होती. बातम्यामध्ये दिसणारी पंतप्रधान जनमान योजना ही विशेषतः असुरक्षित आदिवासी गट या वर्गातील लोकांशी संबंधित आहे. मत्स्य व्यवसाय, पशुसंवर्धन आणि दुग्ध व्यवसाय मंत्रालयाने अलीकडेच शिलाँग या शहरात पशुधन परिषद दोन हजार पंचवीस येथे आयोजित केलेली आहे. अन्न आणि कृषी संघटनानं या संस्थेनं कृषी अन्न प्रणालीमध्ये शाश्वत नायट्रोजन व्यवस्थापनावरील अहवाल जो आहे तो प्रकाशित केलेला आहे. Pinaka multi barrel rocket launch प्रणाली ही डी आर डी ओ या संस्थेने विकसित केलेली आहे, संरक्षण संशोधन आणि विकास संघटनेनं. प्राचीन उमा महेश्वर धातूचं शिल्प अलीकडेच कर्नाटक या राज्यामध्ये सापडलेलं आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारचे एकूण वीस प्रश्न आहेत. तर या वीस प्रश्नासोबतच तुमचे एकशे ऐंशी प्रश्न उत्तर जे आहेत जी के टुडेचे हे आपण जानेवारी दोन हजार पंचवीस या महिन्यातले आपण बघितलेले आहेत. आपलं टार्गेट आहे वीस ऑक्टोबरपर्यंत सर्व दोनशे चाळीस प्रश्न जे आहेत ते आपल्याला संपवायचे आहेत. त्याच्यानंतर पुढचा महिना आपल्याला चालू करायचा आहे. तर याच्यासोबतच तुम्हाला जर या प्रश्नाचे डिटेलमध्ये स्पष्टीकरण जर हवं असेल, जर तुम्हाला कन्व्हिनियंट होत असेल तर तुम्ही त्याच्या पी डी एफ घेऊ शकता. जानेवारी दोन हजार पंचवीस ते जून दोन हजार पंचवीसच्या पी डी एफ तुम्हाला हंड्रेड रुपीजमध्ये भेटतील सिक्स मंथच्या. आणि जर तुम्हाला जानेवारी दोन हजार चोवीस ते जून दोन हजार पंचवीस पर्यंतच्या पाठीमागच्या संपूर्ण दीड वर्षाच्या पी डी एफ हवे असतील तर त्याची प्राइस तीनशे रुपये आहे. जर तुम्हाला कन्व्हिनियंट होणार असेल तर तुम्ही या पी डी एफ घेऊ शकता. तर यासाठी तुम्हाला हा जीपेचा क्रमांक आहे एक्क्याण्णव पंच्याहत्तर डबल झिरो सेहेचाळीस एक्क्याण्णव, याच्यावरती तुम्ही पे केल्यानंतर स्क्रीनशॉट त्याचा ह्याच व्हॉट्सअप क्रमांकावरती पाठवा, एक्क्याण्णव पंच्याहत्तर डबल सेहेचाळीस एक्क्याण्णव. तुम्हाला प्रायव्हेट टेलिग्राम चॅनलची लिंक दिली जाईल, त्याच्यामधून सर्व पी डी एफ तुम्ही ॲक्सेस करून डाउनलोड करून त्याच्या प्रिंटआउट्स काढून त्याचं प्रश्न उत्तर आणि विश्लेषण देखील सुद्धा तुम्ही वाचू शकता. ठीक आहे, तर नक्की निश्चितपणे तुम्ही सर्वांनी दोन ते तीन व्हिडिओ रिवाईज करून ऐका, तुमची डायरेक्टली प्रश्न उत्तराची तयारी चांगल्या पद्धतीनं होऊन जाणार आहे. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओ सेशनमध्ये. Thanks for watching guys and all the best.